नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का वाढणार? ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? आणि नक्की ब्राझीलमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्यासाठी प्रथम बघूयात की ब्राझीलमध्ये घडलं काय आहे, त्यानंतर बघूयात की याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार. आपल्या सर्वांना माहिती आहे की ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. सुरुवातीला आकडेवारी आली की ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन सतराशे लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे.
पण जी नवीन आकडेवारी जाहीर झाली त्यानुसार या ठिकाणी जो अहवाल आलाय कोणाब या संस्थेचा की ब्राझीलमध्ये सोयाबीनची उत्पादकता घटली आहे म्हणून ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन चौदाशे एकोणसत्तर लाख टनांपर्यंत स्थिरावण्याची शक्यता आहे. उत्पादनामध्ये होणारी अपेक्षेपेक्षाही प्रचंड घट आहे आणि यामुळे खालच्या स्तरावरती स्थिरावलेला सोयाबीनचा बाजारभाव यामध्ये हालचाली सुरू झाल्या आहेत आणि लवकरच सीबॉट वरती सोयाबीनचा बाजारभाव बारा डॉलर प्रति बुशेलच्या वर येणार आहे. आणि जागतिक सोयाबीन भावात तेजी आली रे आली की देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आणि यामुळे असं म्हटलं जात आहे की ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. मग प्रश्न एवढाच उरतो ना की ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव किती वाढणार? तर लक्षात घ्या, ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कमीत कमी शंभर आणि जास्तीत जास्त दोनशेची तेजी येऊ शकते आणि या अनुकूल परिस्थितीमध्ये सोयाबीनचा भाव हा आपल्याला चार हजार सातशे पार जाताना दिसू शकतो. म्हणून माझं तुम्हाला म्हणणं आहे की विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार सहाशे चार हजार सातशेचा भाव मिळाला की इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि त्यानंतर शे दोनशेची तेजी आली की तिथं पन्नास टक्के विक्री करा. पण अर्जेंटिना, पॅराग्वे, उरुग्वेचं उत्पादन खूप आहे, मोहरीची आवक मोठ्या प्रमाणात होणार आहे, म्हणून सोयाबीनच्या भावात आलेली तेजी टिकण्याची शक्यता नाही. म्हणून प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची इथं विक्री. तर मित्रांनो, मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.